श्री गजानन जय गजानन गण गण गणात बोते. पुन्हा एकदा सर्व भक्तांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर भाविकांनो, एका माऊली भक्ताच्या अनुभवाला सुरुवात करूया. अनुभवाचं नाव आहे परमकृपाळू श्री गजानन महाराज. जय गजानन. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते. दादा म्हणतात, वास्तविक पाहिलं तर त्या विधात्याच्या इच्छेविना एक पानही हलत नाही. आपण जे सुख आणि दुःख भोगतो ती आपल्या संचित कर्मानुसार भोगत असतो. म्हणून आपण सर्व भक्तमंडळी सदैव आपापल्या परीने सत्कर्म करीत असतो आणि याच दृढ विचाराचा प्रभाव माझ्यावर असल्याने मला साक्षात असा काही चमत्कार कधी जाणवलेला नव्हता. परंतु मागच्या काही महिन्यापासून मी आदरणीय केदार मॅडम व कोतकर सर यांच्या मार्गदर्शनाने श्री गजानन माऊलीचे पारायण करीत आहे. आणि एक दिवस मला सरांनी माऊलीविषयी काही अनुभव लिहून पाठवाव असे सांगितले आणि त्या दिवसापासून मी सतत विचार करत होतो की मी असा काय अनुभव सांगू, कारण सगळा करता करविता तोच एक आहे. म्हणून मला काही सुचत नव्हते. परंतु महाराजांच्या कृपेने मला एक दृष्टांत झाला आणि तो म्हणजे 1.5 महिन्यापूर्वी ऐन कोरोनाच्या काळात माझ्या वडिलांची एन्जिओप्लास्टी करावी लागली. त्यासाठी साधारणपणे 5 ते 7 लाख रुपये लागत होते व माझ्याजवळ इतके पैसे नव्हते. म्हणून मी काही दिवसासाठी मित्रांकडून व नातेवाईकांकडून जमवाजमव करू लागलो आणि हॉस्पिटलमध्ये पैसे भरले. आता सर्वांचे पैसे परत देण्यासाठी मी गावाकडची जागा विकायला काढली. परंतु 1.5 महिन्यापासून इतक्या लोकांना फोन करून कुणीही घ्यायला तयार नव्हते व जे हो म्हणत होते ते खूपच कमी किमतीने मागत होते. मी चिंतेने खूप हतबल आणि निराश झालेलो होतो. परंतु 15/7/2020ला द्वादशीला आमच्या दशमी एकादशी पारायणाच्या शेवटच्या दिवशी माझा 18वा अध्याय वाचून झाल्यावर लगेच मला एक फोन आला आणि ते गृहस्थ मला म्हणाले की तुमची गावाकडची जागा आहे जी तुम्हाला विकायची आहे, ती मला विकत घ्यायची आहे व तुम्ही सांगाल त्या भावात. मला आश्चर्य झाले व मी जिथे जो भाव योग्य आहे तो सांगितला व त्यांनी तो लगेच मान्य करून त्याच दिवशी मला काही रक्कम ऑनलाईन पाठवली. जसा मी फोन ठेवला तसे लगेचच मला माऊलीची कृपा पाहून रडू आले. असे वाटले की माऊलींना आपली व्यथा, चिंता सर्व कळत असतात व ते योग्य वेळ आल्यावर अगदी आई होऊन आपले दुःख निवारण करतात.
घरात सर्वांना खूप आनंद झाला व मी लगेच अनुभव लिहायला घेतला, जो तुमच्या समोर आहे. परमकृपाळू भक्तवत्सल श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन, गण गण गणात बोते. तर भाविकांनो, अमोल दत्तात्रय सोनवणे, देहूगाव, पुणे येथील या माऊलीचा अनुभव तुम्हा सर्व भाविकांना कसा वाटला? आवडल्या असल्यास लाईक करा, नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि महाराजांचे अनुभव असतील तर ते सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवर शेअर करा. जाता जाता कमेंट बॉक्समध्ये गणगण गणात बोते टाईप करा. धन्यवाद.